कर्जत येथील पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर 1 ऑगस्ट 2025 रोजी कर्जत चौक या महामार्गावर कृषी संशोधन केंद्राच्या समोर अज्ञात हल्लेखोरांकडून भ्याड हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये पत्रकार कुडेकर यांच्यावर गंभीर इजा झाली. या घटनेचा निषेधार्थ आज कर्जत आरपीआयच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला असून या हल्ल्यातील आरोपींना लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करण्यात यावी.
जय भीम, जय शिवराय. आज आम्ही कर्जत पोलीस स्टेशन येथे आपल्या कर्जत तालुक्यातील डॅशिंग पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर जो 1 ऑगस्ट 1900, सॉरी, 2025 रोजी कर्जत चार फाटा येथे हल्ला झाला, या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि कर्जत पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भात एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत सर्व कार्यकर्ते येऊन आज कर्जत पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक निवेदन दिलेले आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला एक विनंती केली आहे की जर या हल्ल्यातील आरोपी जर येत्या 4 दिवसामध्ये जर यांना अटक झाली नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने इथे उग्र आंदोलन करू, अशी आम्ही त्यांना एक सूचनासुद्धा दिली आहे. तसेच हा आपल्या महाराष्ट्रामध्ये जो पत्रकार संरक्षण कायदा प्रलंबित आहे, हा कायदा त्वरित अंमलात आणावा अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे विनंती आहे, मागणी आहे.
कर्जत तालुक्यातील एक डॅशिंग नामांकित पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला, आज पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा घटक आहे आणि आज पत्रकारितेच्या माध्यमातून प्रथमेश कुडेकर या तालुक्यातले विविध प्रश्न मांडत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ जर धोक्यात असेल तर सामान्य जनतेचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे याविषयी मागणी करत आहोत की आज जो शासनाकडे जो पत्रकार संरक्षण कायदा जो प्रलंबित आहे तो कायदा त्वरित अंमलात करावा, जेणेकरून या कायद्यानुसार तमाम या राज्यातील जे पत्रकार आहेत त्या सर्व पत्रकारांना संरक्षण मिळणार आहे आणि जो पत्रकारांवरती जो होणारे जे हल्ले आहेत ते हल्ले या माध्यमातून थांबले जातील अशी शासनाकडे आम्ही एक कायदा जो प्रलंबित आहे तो कायदा मंजूर करावा. येत्या 4 दिवसामध्ये कर्जत पोलीस ठाण्यामध्ये जर आरोपीला पकडून आणलं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुक्याच्या वतीने याच पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असं आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत. धन्यवाद.